सकल बेलदार भटका समाज संघाचा दौंड तालुक्यातील चौफुला इथं मेळावा. मेळाव्याला समाजातील समाज बांधवांची मोठी गर्दी. MAHARASHTRA राज्य सकल बेलदार भटका समाज संघाचा दौंड तालुक्यातील चौफुला इथं शनिवार दिनांक पाच रोजी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला पुणे जिल्ह्यातील बेलदार समाजाचे समाज बांधव तसंच पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल आणि माजी आमदार रमेश थोरात तसंच MAHARASHTRA राज्य बेलदार समाजाचे अध्यक्ष एकनाथ मोहिते हे उपस्थित होते. दगड फोडणारे हात शासनाच्या योजनेपासून आजही वंचित आहेत. हक्काचं घर नाही, जातीचा दाखला मिळत नाही, बेरोजगारी अशा अनेक समस्या आ वासून भटका बेलदार समाजापुढे उभ्या आहेत. बेलदार समाज बांधवांनी आपल्या मागण्या पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यासमोर मांडल्या.
बेलदार MAHARASHTRA भटका समाज संघटना आयोजित दौंड तालुका येथे झालेल्या मेळाव्यास संपूर्ण दौंड तालुक्यातून आलेले लोकांनी दोनशे पाचशे लोक जमा झाली आमची. आणि आमच्या ज्या मागण्या होत्या, मुख्यत्वे करून जातीचे दाखले आणि बांधकाम कल्याणकारी योजनेचा अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा आमच्या समाजाला लाभ झालेला नाही, तरी तो लाभ मिळवण्यासाठी MAHARASHTRA राज्याचे माननीय अध्यक्ष माननीय एकनाथ मामा मोहिते यांनी त्याचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले असून आणि आम्ही MAHARASHTRA च्या बॉडीच्या वतीने एक आश्वासन देतो की पूर्णपणे याचा पाठपुरावा करून आझाद मैदानामध्ये ये-, येत्या दहा तारखेला आम्ही आमरण उपोषण करण्याचे ठरवले आहे. आणि ह्या आमच्या मागण्यांची सरकारने गंभीर दख-, दखल घ्यावी अशी सरकारला विनंती करतो.
सकल बेलदारच्या संघटनेचा दौंड तालुक्यामध्ये मेळावा झालेला आहे. त्या मेळाव्यासाठी मी MAHARASHTRAचा अध्यक्ष या नात्याने सरकारपुढे मागण्या करत आहे. जातीचे दाखले व गाव गणेश आम्हाला जमीन पाहिजे, यासाठी देवधर्मासाठी, याच्यासाठी समाज मंदिर यासाठी पाहिजे आम्हाला. आणि आमच्या महिला मंडळाला रोजगार पाहिजे.
आम्ही सतत लढत राहू.
आम्ही लढत राहू आणि अवमरण उपोषण आम्ही करणार आहोत. दिलेलं आहे ते दहा दिवसाचा टाईम संपलेला आहे आता. आता आम्ही दोन दिवसानंतर नऊ तारखेच्या नंतर आम्ही अवमरण आझाद मैदान तिथं उपोषण करणार आहोत. आमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा सर शासनाचे लाभ भेटलेले नाही आहेत व जाती दाखले भेटत नाही आहेत त्यांना. त्याच्यामुळे त्या मुलं बाळं सगळे उद्ध्वस्त राहतात, त्यांच्या आयुष्य पुढचं काहीच होत नाही आहे. त्यांच्या आयुष्यासाठी आज सरकारला जाग करण्यासाठी आम्ही उपोषण महामरण उपोषण करणार आहोत. व तसेच माझ्या आया बहिणींना ज्या शासनाच्या जो बी लाडकी बहिणीचे वेज केलेत, काही महिन्यांना अजूनही दोन पैसेसुद्धा भेटलेले नाही आहेत, त्या महिलांचे आम्ही दाखलेसुद्धा देऊ. नऊ तारखेला उपोषण आम्ही करणार आहोत.
दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी.
त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, अन्यथा त्याचा आमचा हक्क दाखवा. एक बेलदार लाख बेलदार.
N T V news Marathi.